तर मित्रांनो, हे आहे वाघ कुंड. इथे अगोदर खरे वाघ, जेव्हा गगनगिरी महाराज समाधी घेण्याच्या अगोदर इथे खरे वाघ राहायला यायचे, पाणी प्यायला यायचे, माफी असावी, पाणी प्यायला यायचे. तरी असं बघा, हे असं गुहेत आहे. गुहेच्या जस्ट खाली असं पाणी, आता ते थोडंसंच पाणी, म्हणजे हा भरपूर खोल आहे बघा. पाणी आहे पण पण भरपूर खोल आहे, पण थोडंसं जागा पुरते. आता इथं भाविकांना राहण्यासाठी जागा केली आहे, कारण की गडावर एवढ्या भाविकांना राहायला जागा नव्हती, म्हणून इथे भाविकांना राहण्यासाठी जागा केली. तर मित्रांनो, हे निसर्ग देवीचं स्थान आहे. गगनगडावरील निसर्ग देवीचं स्थान आहे. ही छोटीशी अशी मूर्ती आहे दगडावर कोरलेली निसर्ग देवीची, तुम्ही बघू शकता. आणि हे छोटंसं टेम्पल आहे, छोटंसं.